Audio Jungle. Audio Jungle.
बातमी नरसिंह पतसंस्थेच्या छत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेची. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या आंबेगाव तालुक्यातील रांजणी येथील श्री नरसिंह नागरी पतसंस्थेची छत्तीसावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यंदा देखील संस्थेने सभासदांना पंधरा टक्के लाभांश रक्कम लगेचच सभासदांच्या खाती वर्ग केली. या प्रसंगी नरसिंह पतसंस्थेचे मार्गदर्शक व माजी अध्यक्ष संतोष वाघ म्हणाले, नरसिंह पतसंस्थेने गेल्या पंधरा वर्षांपासून सभासदांना सातत्याने पंधरा टक्के लाभांशाचे वाटप केले आहे. संस्थेची वाटचाल ही प्रगतीच्या दिशेने सुरू असून संस्थेच्या अवसरी बुद्रुक येथील शाखेची आता स्वमालकीची इमारत झालेली आहे. यापुढील काळात संस्थेच्या नारायणगाव, मंचर, निमगाव सावा, पारगाव या शाखांसाठी देखील संस्था स्वमालकीची जागा खरेदी करणार आहे. लवकरच संस्थेची नवी मुंबईतील वाशी येथे शाखा सुरू करणार असून त्यासाठी जागा पाहणीचे काम सध्या सुरू आहे. जागा मिळाल्यानंतर लगेचच वाशी शाखा सुरू करणार आहोत. ग्रामदैवत नरसिंह मंदिरासाठी नरसिंह पतसंस्थेने यापूर्वी देखील आर्थिक मदत केलेली आहे. यापुढील काळात देखील नरसिंह मंदिर नरसिंह मंदिराचा परिसर व नरसिंह विद्यालयासाठी संस्था निश्चित मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे. नरसिंह पतसंस्थेचे अध्यक्ष सुमित वाघ यावेळी म्हणाले, नरसिंह पतसंस्थेच्या ठेवी एकशे बेचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांच्या असून संस्थेने एकशे नऊ कोटी अकरा लाख रुपयांचे कर्ज वाटप केले आहे. संस्थेचा एकूण एकत्रित व्यवसाय अडीचशे कोटी रुपयांच्या पुढे गेला आहे. संस्थेची इतर बँकांमधील गुंतवणूक ही छप्पन कोटी पन्नास लाख रुपयांची आहे. या आर्थिक वर्षात सर्व प्रकारच्या तरतुदी करून संस्थेला एक कोटी शहात्तर लाख रुपयांचा नफा झाला आहे. आपल्या संस्थेत आर्थिक वर्षात ऑडिट वर्ग अ प्राप्त झाला आहे. यावर्षी देखील सभासदांना सर्व संचालकांच्या परवानगीने पंधरा टक्के लाभांश देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. गारफाटा रांजणी येथील लक्ष्मी नरसिंह मंगल कार्यालयात वार्षिक सर्वसाधारण सभा पतसंस्थेचे माजी अध्यक्ष व मार्गदर्शक संतोष वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत व संस्थेचे अध्यक्ष सुमित वाघ यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक सभा संपन्न झाली. या प्रसंगी जुन्नर तालुका शिवसेना उबाठा पक्षाचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, रांजणीच्या सरपंच छाया बंडू वाघ, जाधववाडीच्या सरपंच अर्चना वाघ, उपाध्यक्ष गिरीश भोर, संचालक निलेश वाघ, विशाल जाधव, महेश जाधव, अतुल वाघ, सिद्धार्थ वाजे, आदेश आतकरी, अलका भोर, कौशल्या भोर, मंगेश खंडागळे, सचिन घायतडके, अजित धुमाळ, साधू घायतडके, ओंकार कोळेकर, ॲडव्होकेट नवनाथ निघोट, ॲडव्होकेट सचिन निकम, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र वाघ आदी मान्यवर सभासद यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पतसंस्थेच्या सर्व सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं वार्षिक अहवाल आपणासमोर सादर करताना मला व माझ्या सर्व सहकारी संचालक मंडळाला मनस्वी असा आनंद होत आहे. या सभेच्या निमित्तानं आपणा सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेच्या निमित्त शिर्डी या ठिकाणी संपन्न झालेल्या कार्यक्रमात देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या प्रमुख उपस्थिती उपस्थितीमध्ये
प्रमाणे संस्थेचे माननीय संचालक कैलासवासी आदिनाथ बबन सुतार, त्याचप्रमाणे माजी संचालक कैलासवासी अशोक खंडू वाघ.
असा सभासदांना निश्चित सभासद करून घेतला जाईल.
सभासदांच्या वतीने मी अनुमोदन देत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी संचालक मंडळाला एक किरकोळ स्वरूपाची सूचना करू इच्छितो. ती सूचना अशा स्वरूपाची आहे की संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत असताना अहवालातील.
आणि आपल्याला डिव्हिडंड संस्थेने दिलाय. आता ज्याचा शेअर्स जास्त आहे, आता समजा मी सुद्धा त्याच्यात आहे, जास्त शेअर्सवाले त्यांना त्यांना दिवाळी चांगली करता येते, परंतु ज्याचे शेअर्स कमी आहेत त्यांना इतकं काय दिवाळीचा इंटरेस्ट नाही. त्याकरता दिवाळी भेटी दिवाळी भेट म्हणून संस्थेने जर काही पाऊल उचलले तर सभासद आभारी राहतील.
संस्थेच्या वतीने उपलब्ध करून देता आली किंवा दिली तर मला वाटतं संस्थेचा एक चांगला उपक्रम या निमित्ताने होऊ शकतो. तेव्हा सर्व सभासदांच्या वतीने माझी अशी विनंती आहे की कॅन्सरची जी लस या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते तर ती संस्थेच्या संचालक मंडळाने याबाबत गांभीर्याने विचार करावा अशी माझी आपणास विनंती आहे.